नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिनी सरस ग्रामीण सृजनशीलते भव्य प्रदर्शन तुमच्याच प्रतीक्षेत. ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांच्या कर्तृत्वाचे व कौशल्याचे आणि उत्पादित मालाचे प्रदर्शन विक्री, खाद्यपदार्थ, मसाले, ग्रामीण कलाकुसर आणि अजून खूप काही. जिल्हास्तरीय सरस प्रदर्शन व विक्री. ग्रामविकास विभाग व पंचायत राज्य विभाग, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद परभणी, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी व State Bank of India Parbhani यांच्या संयुक्त विद्यमाने मिनी सरस प्रदर्शन. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, काळी कमान, परभणी. दिनांक अठ्ठावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी मिनी सरस्वतीचे आयोजन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत अ, ह्या प्रदर्शनाचं आयोजन आयोजन केलेलं आहे. अ, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता मिनी सरसचं आयोजन करण्यात येत आहे. आता आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान हे मिनी सरसचं आयोजन केलेलं आहे. इथे अ, विविध जिल्ह्यातून अ, उत्पादन विक्री करण्यासाठी स्टॉल आलेले आहेत. त्याच्यामध्ये जळगावचे केळी चिप्स आलेले आहेत, अ, सांगलीचे मनुके आलेले आहेत, त्याच्यानंतर नांदेडचे काही अ, इतर प्रोडक्ट्स आलेले आहेत. तसंच आपल्या जिल्ह्यातील असे जवळपास सेवन्टी फाय स्टॉल इथे अ, लागलेले आहेत. त्याच्यामध्ये अ, बचत गटांनी अ, गावरान पद्धतीने, गावठी पद्धतीने तयार केलेल्या उत्पादनांची विक्री येथे होत आहे. तसंच अ, येथे आपण खाद्य महोत्सवाचं पण आयोजन केलेलं आहे. तर येथे जवळपास पंचवीस स्टॉल आपण अ, खाद्य महोत्सवाचे लावले आहेत. त्याच्यामध्ये अ, पुरणपोळी आहे, अ, ठेसा भाकरी आहे, अ, त्याच्यानंतर आपलं दही धपाटे, अ, मांडे असे विविध उत्पादनं म्हणजे प्रोडक्ट्स आपल्याला विक्रीसाठी मिळ अ, खाद्यपदार्थ आपल्याला खायला मिळतील. तसंच नॉनव्हेजमध्ये फी अ, येलदरीची फिश आहे आणि नॉनव्हेजचे अ, खाद्यपदार्थ इथे उपलब्ध आहेत. तर अ, याच्यामध्ये असे
म्हणजे किती दिवस चालणार आहे?
अ, हे सर आता अठ्ठावीस तारखेला याचं ओपनिंग वसंतराव मराठवाडा अ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू अ, यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेले आहे. अ, तसंच आपल्या जिल्हा परिषदच्या सी ओ मॅडम नितिशा अ, माथुर मॅडम यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. अ, आणि या प्रदर्शन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एक अ, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित केलेलं आहे. सदरील प्रदर्शनाला अ, स- सहभाग घेण्यासाठी अ, आमच्या मुख्य अ, अत- अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर मॅडम यांनी आव्हान परभणीकरांना आव्हान केलेले आहे की त्यांनी येऊन येथे अ, हे ग्रामीण भागातील जे उत्पादन आहेत त्यांचा आस्वाद घ्यावा आणि ग्रामीण भागातील महिलांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन मॅडमने केले.
धन्यवाद.
इकडे कॅमेऱ्याकडे पहा.
माझं नाव आ- माझं नाव अनिता रामभाऊ खरोडे, तालुका परभणी, जिल्हा परभणी.
हं.
खरोडे किनोळ्याहून आलेली आहे मी.
अच्छा.
हे आम्ही घरीच करतो मूर्त्याचं जे आहे ना, आणि बचत गटातर्फे महिलांना बोलवून पेंट करतो आणि ते झेंड्यांचं जे आहे ते कपडा मागून घेतो आणि घरी सिलाई काम करतो.
हं. हं.
त्याच्यामध्ये आम्हाला छान प्रोत्साहन मिळतं.
आता सध्या आपण या बचत गटाच्या माध्यमातून या शिबिरामध्ये आपण आलेले आहोत, तर काय काय विक्रीसाठी आहे?
हो. हे काय विठ्ठल रुक्माईच्या मूर्ती, महादेव, शिवछत्रपती महाराज, आपले स्वामी समर्थ, राधाकृष्ण, लक्ष्मी, सगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत आमच्याकडे.
हं. जवळपास काय आपण प्राईस ठेवलेली आहे?
अं, अं, कमीत कमी शंभर ते जास्तीत जास्त दीड हजार.
धन्यवाद. वरून लॉंग शॉट आहे इकडे.
हो, लांब सरदार ना.
हं. आता हे जवळून घ्या.
हो.
हे घ्या.
बस.
माझं नाव ज्योती अश्विन कुमार फुके.
इकडं.
माझ्या गटाचे नाव धनश्री महिला स्वयंसहायता समूह बचत गट लोणी. अं, त्याच्या त्याच्या अंतर्गत आम्ही अन्नपूर्णा काळा मसाला उद्योग सुरू केला आणि त्यांनी आम्हाला, उमेदने आम्हाला इथे येण्यापर्यंत संधी दिली.
हं. हातात धरा असं.
आमचा मसाला इथपर्यंत आणला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आमच्या मसाल्याचं वैयक्तिक म्हणजे असं की घरगुतीचा मसाला आहे, केमिकल अजिबात नाही आहे. घरी चुलीवर भाजून दनाकवटीमध्ये कुटून व्यवस्थित पॅकिंग हे सर्व करून एकदम छान क्वालिटीचा चांगला मसाला आहे. एकदा अवश्य भेट द्या आणि परत एकदा उमेदच्या अभियान उमेद आभार की त्यांनी आम्हाला इथपर्यंत येण्याची संधी दिली.
आभार.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अ, राधा अजय देशमुख माने. अ, मी चंद्रपूर येथून आलेली आहे.
इकडं समोर पहा.
अ, मी चंद्रपूर येथून आलेली आहे. माझ्या अगरबत्तीचं नाव आशीर्वाद अगरबत्ती प्युअर लोबान आहे आणि अ, अ, तिची गुणविशेषता म्हणजे की अ, याच्यामध्ये पंच्याहत्तर काडी उपलब्ध आहेत आणि अ, कुठलीही अगरबत्ती तुम्हाला एकशे वीस ग्राम माल देते, तर आ- आपली अगरबत्ती तुम्हाला एकशे ऐंशी ग्राम माल देते. आणि विशेष म्हणजे काडी जाड आहे, जसे की तिचा जळण्याचा कालावधी एक तास पंधरा मिनटं आहे आणि जळाल्यानंतर पाच तास सुगंध ठेवते.
हं.
अ, जर तुम्हाला आवडला तर नक्की आमचा प्रोडक्ट वापरा. अ, मी अ, आपण अ, या कार्यक्रमामध्ये आज अ, तारीख अठ्ठावीस अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी अ, सहभागी झालेली असून एक तारीख एक तारखेपर्यंत अ, एक अ, दोन एक दोन दोन हजार पंचवीसपर्यंत हा प्रोग्राम अ, चालणार आहे.
आपण या बच हं.
तरी परभणीला सर्वांनी अवश्य भेट.
हो, हे अर्धा किलो नाही, पाव किलोचं आहे.
आता हे सगळं यांचं घ्या एक एक असं.
लिंबाचं लोणचं आहे.
बाकी
हा, सांडगे.
मेरा नाम अनीसा अहमद पठान है. मैं बड़ोनी से आई हुई है, तालुका गंगाखेड़, जिला परभनी.
हाँ. हम्म.
बड़ बिरयानी और चिकन सिक्सटी फाइव बनाई और मेरे गट का नाम मोहिउद्दीन साहेब, स्वयं सहायता समूह, उसमें मैं सचिव है. और उससे मैं मसाले से, मेरा घर का मसाला है, घर के मसाले से मैं बिरयानी तैयार करी और यहाँ.
हाँ. तो फिर इसके पहले जो हुआ, आप गए थे क्या ऐसे इसमें?
हाँ, गए थे, यहीं पे करे.
हाँ.
और यहाँ से आगे भी मैं, मेरी ख्वाहिश है कि यहाँ से आगे मेरा मसाला और मेरी बिरयानी अच्छी सक्सेसफुल होना.
तो क्या ऐसा क्या राज है उसमें कि तुमने जो मसाला बनाया और वो बिरयानी टेस्टी, तो बोलिए ना.
तो घर का मसाला है, लौंग, ये, ये दालचीनी, साजीरा स्पेशल बनाए.
हाँ. ठीक. महिला बचत गटाच्या माध्यमातून या उमेद शि- शिबिरामध्ये आपण सामील झालेला आहे. हे शिबिर चार दिवस चालणार आहे आणि आपण पाथरीहून आलात. आपल्या बचत गटाचं नाव घेऊन सांगा, काय नेमकं करायचं?
माऊली महिला बचत गट आणि आज आम्ही इथं मांड्याचा स्टॉल लावलेला आहे आणि अं, खपली गव्हाचं पीठ आहे आणि पुरण आहे आणि गावरान गुळ आहे आमच्या तिकडच्या गुराळातला आणलेला, ओरिजिनल सेंद्रिय खताचा.
हम्म. हम्म.
हां, गावरान अं, याचा पुरणाचा मांडा आहे, ओरिजिनल आहे.
अच्छा.
आणि मांडा कसा असते, मांडा माणसानं जिंदगीमध्ये खावात खावातच एक वेळेस मांडा.
समोर या, समोर या. हम्म, हम्म.
आणि मुद्दाम परभणीकरांसाठी आणले आम्ही. तर नागपूर, मुंबई अ, सगळं ठिकाणी लावितो, पण आता इथं आम्ही याच्यासाठी लावलं आपल्या परभणी जिल्ह्यासाठी पण द्यावा म्हणून, खावा म्हणून त्यांनी. आणि त्यांनी सगळ्यांनी यावं आणि भेट द्यावा आम्हाला, आमचा मांडा बघावा, टेस्ट करून कसा आहे. तर सगळं पुरण तर सगळं घरोघर बनवतात, पण आम्ही तुमच्यासाठी इथपर्यंत आलो तर आमचाही खाऊन बघावं.
हम्म. हां ताई, आपण या याच्यामध्ये शिबिरात आलेलं आहे आणि सगळं पाहिलं आहे, तर काय वाटतंय आपल्याला?
अ, उमेदने खूप चांगला प- उपक्रम राबवला आहे महिलांसाठी बचत गटाच्या.
होतकरू महिला.
हम्म.
अ, प्रत्येकीने आपलं हुनर दाखवण्यासाठी ही खूप चांगली संधी आहे त्यांच्यासाठी. अ, त्यांनी आता हा म्हणजे बऱ्याच जणांना हा प्रकार माहीत नाही आहे, पुरणाचा मांडा पण असतो. अ, तर खूप छान आपलं व्यंजन आहे. अ, हे परभणीकरांनी जर तुमचं खाल्लं तर तुम्हाला नक्कीच बाहेरचे पण ऑर्डर्स येतील अशी मी अपेक्षा करते. खूप चांगला स्वयंपाक आहे. अभिनंदन तुमचं एकदा.
हे सेंद्रिय गांडूळ खत आहे आणि ह्या सेंद्रिय गांडूळ खतापासून आम्ही ज्वारीचं हे उत्पादन घेतो. याच्यासाठी आम्ही एक एकरचा प्लॉटच केला आहे उत्पादन घेण्यासाठी. ऑर्गॅनिकच आहे, रासायनिक काही नाही. त्याच्यामुळे आमची ज्वारी चाळीस रुपये किलोनं आहे.
तुम्हाला पाठवतो.
आणि हे हळ हे हळदीचं पण ऑर्गॅनिकच उत्पादन आहे. आणि हा मसाला घरी बनवलेला आहे आम्ही, म्हणजे सगळे प्रोडक्ट घेऊन. एकदम मस्त मसाला आहे, चांगला मसाला क्वालिटीचा.
अच्छा,
तर हो, तर याची
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो, एकदम मस्त. आणि हळदीचं हळद पण सेंद्रिय पद्धतीनंच घरी बनवलेली आहे, घरी फोडून उखळामध्ये आणि नंतर मशीनमध्ये काढली.
धन्यवाद. नाही कार्ड आहे का नंबर?
पुरी. आमच्या बचत बचत गटाचं नाव आहे अहिल्या समूह आणि आमच्याकडे पाणीपुरी, भेळ, समोसे हे पदार्थ आहेत.
हां, ठीक.
माझं नाव तुकाराम बापूराव पाथरकर, मी राहणारा वालूरचा आहे, सेलू तालुका, जिल्हा परभणी. आणि उमेद नगरेश्वर नावाचा आमचा गट आहे वालूरला. आणि ह्या जी वस्तू बनवलेल्या आहेत म्हणजे आपल्या परभणीचा जो ब्रँड आहे तो तो जनई नावाचा ब्रँड आहे. आणि त्या ब्रँडच्या नावाखाली आम्ही वेगवेगळ्या व्हरायटीच्या अगरबत्ती या ठिकाणी आणलेल्या आहेत. जवळपास आ- आ- आमच्याकडे तुम्हाला दहा ते बारा फ्लेवरचे युनिक, म्हणजे मार्केटला ते फ्लेवर अवेलेबल नाहीत, असे युनिकनेस असलेली आग अगरबत्ती मिळत. तुम्ही एकदा अगरबत्ती वापरावी आणि आ- आम्हाला ही गोष्ट नक्की माहिती आहे की तुम्हाला ही अगरबत्ती आवडणार, कारण तसं आम्ही मार्केटला नवीनच ब्रँड घेऊन आलो. चार वर्ष होऊन गेले मला, पण परभणीमध्ये स्टॉल लावायची माझी पहिलीच वेळ आहे. याच्या अगोदर मी महालक्ष्मी सरस मुंबईला, वाशीला, बी के सीला, नागपूरला, नाशिकला, औरंगाबादला असं बाहेर भरपूर जागेवर लावलेलं आहे. पण परभणीला ह्यावेळेस पहिलीच वेळेस मी लावत आहे. एकदा अवश्य तुम्ही भेट द्या.
याच्यामध्ये काय काय व्हरायटीज आहेत तुमच्या?
हा, ही याच्यामध्ये निशिगंध आहे, त्यानंतर केवडा आहे, चंदन आहे, गुलाब आहे, त्यानंतर कस्तुरी आहे, मोगरा आहे. असे वेगवेगळे फ्लेवरचे कमी जास्त रेटचे, क्वालिटीमध्ये कमी जास्त पण आहे आणि ब्रँडेड पण आहे. आणि त्या त्यानंतर ही अशी लोबान पण आहे. त्यानंतर ही ही चंदन नावाची धूप आहे.
हां.
खूप अ, आ- अडीचशे ग्रामचं हे याचं वजन आहे. फक्त किंमत सत्तर रुपये. एकदा तुम्ही नक्की वापरावी आणि हे तुम्हाला आवडणार, ही ही मला गॅरंटी आहे. त्यानंतर त्या आता आता एवढं नावं सांगणं होणार नाही. लोबान आहे, गुगळ आहे आणि वृंदावन नावाचं पण आहे सेट. म्हणजे असे खूप काही आहेत. एकदा तुम्ही आ- अवश्य एकदा भेट द्यावी हीच एक विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण उमेदच्या माध्यमातून या ठिकाणी मराठवाडा वस वसंतराव मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये महिलांसाठी सोय साच सोय सहायता बचत गटांचे या ठिकाणी आज अठ्ठावीस पासून या ठिकाणी चार दिवसाचं हे शिबिर ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी ग्रामीण भागातून आलेल्या महिला आणि शहरी भागातून आलेल्या महिला यांच्यासाठी हे दालन खुलं केलेलं आहे. या ठिकाणी अनेक महिला बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत जय जिजाऊ महिला बचत गट आणि झाशीची राणी महिला बचत गट यांनी सुद्धा या ठिकाणी खिचडी खिचडी, भजे, मुगवडे आणि डाळी वगैरे त्यांनी स्वतः घरगुती बनवलेली हळदी या बचत गटाच्या माध्यमातून विक्रीसाठी आणलेली आहे. आपल्यासोबत या सगळ्या महिला बचत गटाच्या प्रतिनिधी आहेत, काय सांगतात बघूया त्यांच्यासोबत.
नमस्कार, माझं नाव जनाबाई शिवाजी शिनगारे, राहणार इटलापूर माळी. मी हे स्टॉल लावलेला आहे. समोसे आणि मिरची भजे, मुगवडे, कढी, तुरीची डाळ, मुगाची डाळ,
हम्म. हां, सर, हां, बोला बोला.
हळदी पावडर आणलेला आहे. घरचंच आहे, घरगुतीच आहे पूर्ण. याच्यात केमिकल नाही, काय नाही.
हम्म.
विश्वासानं येऊन घेऊन जाणे अशी नम्रतेची विनंती आहे माझी.
चला,
शिंदे, राहणार लिमला, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. माझ्या समूहाचे नाव झाशीची राणी महिला स्वयंसहायता समूह. आम आम्ही खिचडी न भजे केलेत. खूप चांगल्या प्रकारे विक्री झाली त्यांची. आम्हाला पण खूप फायदा झाला.
प्रॅक्टिस केली.
हां, पॅटीस केले.
बोला त्या.
मी राहणार विठलापूर या गावातून आले. कारण परभणीमध्ये पण असा एक व्यवसाय होते की त्या व्यवसायानं मला पण खूप आनंद वाटते. कारण महिलांनी पण एक आत्मनिर्भरता न बनता दुसऱ्याकडून आपला विचार न घेता स्वतःचा विचार करून त्यांनी पण सगळ्यांनी दुःख स्टॉल टाकले, यांचे पण सगळ्यांचे अभिनंदन.
सर्व महिला बचत गटांना हार्दिक शुभेच्छा. अ, आपण अ, खूप चांगल्या प्रतीचं तुमचे जे म, गुण आहेत ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, आपले मी चव बघितली आहे, खूप चांगली आहे. तरी अ, गावरानी डाळी तुमच्याकडे आहेत उपलब्ध, त्या पण खूप चांगल्या आहेत. ते अ, हां, घरी जे तुम्ही तयार केलेली दा हळद वगैरे आहे, अशाच प्रकारे तुम्ही नवीन आणखी उपक्रम करत राहावेत आणि अ, असाच तुमचा व्यवसाय वाढत राहावा याबद्दल तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.